श्री स्वामी समर्थ. नमस्कार म्हणते मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. तर मंडळी, येत्या 10 एप्रिल रोजी आहे आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आणि या निमित्तानं खूप साऱ्या सेवा ऑलरेडी बऱ्याचशा स्वामी भक्तांच्या सुरू झालेल्या असतील, काही अजून करणार असेल, काहींची आजपासून 7 दिवसांची सेवा सुरू झाली असेल, काही 3 दिवसांची करतील, काही 1 दिवसांची करतील. अशा खूप साऱ्या जसं जमेल, जसा वेळ असेल, जशी परिस्थिती असेल तशा माणूस मग सेवा करायला स्वामी भक्त जे आहेत ते चालू करत असतं. मग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज काय सांगणार आहे की जर प्रकट दिनाच्या दिवशी सुद्धा तुम्हाला स्वामींची कुठलीच सेवा करायला वेळ नसेल <clears throat> तर तुम्ही कुठली अशी एक गोष्ट करायची आहे, तुम्हाला कुठलं असं एक काम करायचं आहे जे स्वामींना अत्यंत प्रिय आहे, त्याचबरोबर ती जर सेवा किंवा ते जर काम तुम्ही केलं तर मग तुम्हाला इतर सेवा नाही केल्या त्याचंसुद्धा वाईट वाटणार नाही, त्याचबरोबर त्याचं चांगलं फळ मिळेल तुम्हाला, सगळ्या पारणाचं जे संपूर्ण फळ असतं ते सुद्धा तुम्हाला यामुळे मिळणार आहे. कारण बऱ्याच जणांच्या इच्छा असतात, बऱ्याचशा ताईंच्या दादांच्या, की पारण करायचं, किमान प्रकट दिनाच्या दिवशी तरी आपण पारण करायचं किंवा काहीही स्वामींची सेवा करायची, पण नाही होत, काही अपरिहार्य कारणांमुळे होऊ शकत नाही. मग त्यांच्यासाठी आज मी एक काम सांगणार आहे, ते एकदा नक्की करून पहा आणि त्याचा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आजचा हा आपला जो व्हिडिओ आहे ना तो स्किप न करता संपूर्ण पहा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका आणि तुम्ही सुद्धा स्वामी भक्त असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ अनुभव वेळोवेळी या मी आपल्या चॅनलवरती शेअर करत असते. तर चला आपल्या आजच्या महत्त्वपूर्ण खास व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आता 10 एप्रिल या दिवशी आहे आपल्या स्वामी महाराजांचा प्रकट दिन, बुधवार आहे. चुकून एका व्हिडिओमध्ये मी गुरुवार बोलले होते, कारण मी त्या दिवशी कॅलेंडर पाहिलं नव्हतं आणि मी फक्त व्हिडिओ बनवत होते, त्यामुळे विसरले होते मी पाहायचं आणि गुरुवार बोलले होते कदाचित, मला काही इतकं फारसं आठवत नाही आहे, पण कुठल्या तरी एका व्हिडिओमध्ये. तर बुधवार आहे, 10 एप्रिल रोजी आहे आपल्या स्वामी महाराजांचा प्रकट दिन. आता आजपासून सुद्धा 7 दिवसांची सेवा काहींची चालू झालेली असेल, काही 3 दिवसांची करतील. आता 3 दिवसांच्या सेवांमध्ये सुद्धा भरपूर काय काय सेवा करता येऊ शकतात. काही एक दिवसाचं पारण करतील अगदी प्रकट दिनाच्या दिवशी. पण असेही काही ताईदाद आहेत की ज्यांना सकाळी लवकर ऑफिस असतं किंवा मग त्यांना वेळ मिळत नाही पारण वगैरे करायला, तर अशांसाठी आज मी एक सोपं काम सांगणार आहे. कुठलं आहे ते काम हे तुम्हाला मी सुरुवातीला सांगते. तर सगळ्यात महत्त्वाचं पहिलं काम आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करून घेऊन आपल्याला, जर तुम्हाला उंबरठा पूजन करता येणार नसेल, तुम्ही म्हणजे वेळ नसेल तेवढा, तर मग काहीच हरकत नाही, जर करता आलं तर उत्तमच. उंबरठा पूजनसुद्धा छान तुम्ही हळदीचं लेपन लावून उंबरठा पूजन छान करू शकता.
किंवा उंबरठा पूजन करता येत नसेल तरी काहीच हरकत नाही, अगदी 5 मिनिटांचा वेळ असेल तर एवढ्या वेळेत काय करायचं तुम्हाला सांगते. जर तुम्ही ऑफिसला जाणार असाल त्या दिवशी, संध्याकाळी पण उशीर येणार असाल तर मग साहजिकच तुम्हाला कुठली सेवा जास्त वेळ करता येणार नाही. मग अशाने काय करायचं, जर तुमच्या घरामध्ये स्वामींची जर मूर्ती असेल तर त्या मूर्तीला आपल्याला अभिषेक करायचा आहे. तुम्हाला त्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे, पंचामृताने करू शकता. तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर मग छान फुलं वगैरे वाहून धूप अगरबत्ती लावून घरामध्ये दिवसभर असा वास येईल असा भरपूर असा आपल्याला 5 तुकडे कापूर, भीमसेनी कापूर घ्यायचा आहे, 5 लवंगा घ्यायच्या आहेत, समोर फुलं असलेल्या त्या छान घरामध्ये जाळायच्या आहेत. असं छान सकारात्मक पॉझिटिव्हिटी घरामध्ये येईल असं छान आपल्याला त्या दिवशी हे काम सोपं, खूप सोपं काम आहे. फक्त अभिषेक करायला या दिवशी विसरायचं नाही, कारण बऱ्याचशा स्वामी भक्तांच्या घरामध्ये फोटो नसून मूर्ती असते. तर मूर्ती असेल तर तुम्हाला या दिवशी अभिषेक हा करायचाच आहे. दुसरी कुठलीही सेवा चुकली तरी चालेल, पण अभिषेक आपल्याला स्वामींचा करायचाच आहे. <clears throat> हे झालं पहिलं काम. त्यानंतर आता ज्यांच्या घरात मूर्ती नाही आहे, फोटो आहे आणि वेळ नाही आहे काहीच सेवा करायला, तर अशांनी काय करायचं, मग अशांनी सुद्धा छान सकाळी आंघोळ वगैरे करायची. त्यानंतर आपल्या घरातील जो स्वामींचा फोटो आहे ते तिथे छान म्हणजे तो पुसून वगैरे घ्यायचा, इतर देव्हाऱ्यातले इतरही देवांची छान पूजा करून घ्यायची. 5 मिनिटात होऊन जाते हो, इतका जास्त काही वेळ लागत नाही, तेवढा वेळ तर आपण द्यायलाच हवा. स्वामींचे फोटोसुद्धा छान पुसून घ्यायचा, त्यालासुद्धा पंचामृताने छान थोडंसं पंचामृत शिंपडून तो फोटोसुद्धा छान पुसून घ्यायचा, फोटोला छान हार घालायचा. जशी सांगितले तशी अगरबत्ती धूप वगैरे, ही ना अगरबत्ती वापरायची ना धूप वापरायची, छान पूजा करून घ्यायची आणि घरामध्ये छान कापूर आणि लवंग जाळायची आणि मग आपल्या घराबाहेर पडायचं. पण घराबाहेर पडण्यापूर्वी एक काम करायचं आहे. ते काम कोणतं, तर ते आहे आपल्या स्वामी महाराजांना मुजरा करूनच प्रकट दिनाच्या दिवशी तर आहेच आहे, पण इतरही दिवशी कुठलंही छोटं मोठं काम असेल तर स्वामींना मुजरा करून आणि त्या कुठल्या कामाला तुम्ही जाताय ते स्वामींना सांगून विचारून मगच घराबाहेर पडायचं. ते काम तुम्हाला 100% गॅरंटी देऊन सांगते, ते काम पूर्ण करूनच तुम्ही घरी याल. जर अशा प्रकारे तुम्ही तुमची दिनचर्या ठेवली तर स्वामींना मुजरा करायचा आणि त्यानंतरच घराबाहेर पडायचं. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचं काम काय करायचं, आता अजूनही 5 मिनटं वेळ तुमच्याकडे असेल तर मग या दिवशी तुम्हाला किमान एक माळ तरी जप आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा करायचा आहे. कुठलीच सेवा करता येत नाहीये, अगदी तुमच्याकडे मूर्ती नाही, तुम्हाला अभिषेक करता येणार नाही, तर मग फोटोची छान पूजा करा, फोटोवरती पंचामृत शिंपडून फोटो पुसून घ्या छान, नंतर परत गुलाबजल शिंपडून परत पुसून घ्या. त्यानंतर 11 वेळा तुम्हाला आता एक वेळा जप झालं, एक वेळा जप करणं तर सगळ्यांना बंधनकारक आहे असंच मी म्हणेल, किमान एक वेळा तरी जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला अजून 5 मिनिटं वेळ असेल तर 11 वेळा आपल्याला आपला स्वामींचा तारक मंत्र म्हणायचा आहे. स्वामींचं तारक मंत्राचं पाणीसुद्धा बनवू शकता. नसेल तेवढा वेळ तर फक्त स्वामी समर्थ महाराजांचा 11 वेळा तारक मंत्र म्हणा आणि त्यानंतर स्वामींना तुमच्या मनातली काही इच्छा असेल ती स्वामींना तुम्हाला बोलून दाखवायची आहे प्रकट दिनाच्या दिवशी. आता या दिवशी जी इच्छा तुम्ही स्वामींशी बोलाल किंवा स्वामींना सांगाल ती तुमची पूर्ण होणारच होणार आहे. फक्त ती इच्छा तुमची चांगली इच्छा हवी, म्हणजे इतरांविषयी वाईट त्यामध्ये काही नसावं. तुमच्या भल्यासाठीची इच्छा जर ती असेल तर नक्कीच ती स्वामी महाराज पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. पण या सगळ्या सेवा करत असताना सुद्धा तुमचं जे मन आहे, अंतःकरण आहे ते शुद्ध आणि निर्मळ असावं याची तुम्हाला काळजी घेणं खूप गरजेचं आहे. हा, तर खूप दिवसांपासून तुम्ही स्वामी सेवा करत असाल तर ते नक्कीच आपोआप होऊन जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय सांगितलं की कुठलीही सेवा तुम्हाला करता येणार नसेल तर ह्या गोष्टी तुम्हाला करायच्याच. यातील एक तरी गोष्ट तुम्हाला करूनच घराबाहेर पडायचं आहे. एक तर स्वामी महाराजांचा अभिषेक करायचा, स्वामींच्या फोटोची छान पूजा करायची, एक माळी जप करायचा, 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आणि मगच स्वामींना मुजरा करून आपल्याला बाहेर पडायचं आहे. जर तुमच्या घरात तुम्ही भाजी भाकरी बनवलेली असेल त्याचं नैवेद्य तुम्ही ठेवू शकता किंवा मग कुठलं स्वीट तुमच्या घरामध्ये असेल ते सुद्धा ठेवू शकता. नैवेद्याचं काहीच नाही. जर तुम्हाला करता आलं तर तुम्ही पंचपक्वान्नसुद्धा करू शकता. पुरणपोळी, बेसन लाडू स्वामींना खूप प्रिय आहे ते सुद्धा करू शकता. अगदी नसेलच केलं तर आपल्या घरातली भाजी भाकरीसुद्धा स्वामींना चालते. पेढ्याचा नैवेद्यसुद्धा ठेवू शकता. अगदी काहीच तुम्ही बनवलं नसेल घरात तर अगदी खडी साखरसुद्धा ठेवू शकता. नैवेद्याचं काहीच नाही, फक्त एक गोष्ट की स्वामींना मुजरा करूनच तुम्हाला घराच्या बाहेर पडायचं आहे. स्वामींना इच्छा जी बोलून दाखवायची आहे ती सुद्धा तुम्हाला त्या दिवशी बोलून दाखवायची आहे. जर अशा प्रकारे प्रकट दिनाच्या दिवशी तुमच्या हातून मनापासून केलेली थोडी थोडकी जरी सेवा तुम्ही मनापासून केली तरी ती स्वामींपर्यंत पोहोचणार आहे. असं काही नाही की तासभर बसून तुम्ही पारायण केलं आणि तीच सेवा स्वामींपर्यंत पोहोचली. जी सेवा तुम्ही 5 मिनिटांची करा, 10 मिनिटांची करा, 1 तासाची करा, शुद्ध अंतःकरणाने मनापासून जर सेवा केली तर ती स्वामींपर्यंतही पोहोचतच असते. त्याचबरोबर दिवसभरात जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. तारक मंत्र तुम्हाला म्हणायचं आहे, अगदी म्हणता नाही आलं तरी ऐकायचं आहे. त्याचबरोबर मी तर म्हणेल तुम्हाला रात्री झोपताना तारक प्रकट दिनाच्या दिवशी झोपताना झोपताना एक काम करायचं. आता पारायण तर करता नाही आलेलं तर मग काय करायचं, झोपताना छान मोबाईलवरती स्वामीचरित्र सारामृताची जी पोथी आहे ते पारायण आहे ते लावून द्यायचं. अरे ती सेवा झाली, 5-10 मिनिटात तुम्हाला न होणारी सेवा तुमची ऐकून स्वामींपर्यंत पोहोचणार आहे. कारण फक्त मनापासून केलं तरच ते देवापर्यंत पोहोचत असतं. उगीचच कितीही काही करण्याला अर्थ नाही. तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, मनापासून श्रद्धेने विश्वासाने शुद्ध निर्मळ अंतःकरणाने मनाने जर केलं तर ते नक्कीच आपल्या स्वामींपर्यंत पोहोचत असतं. तर तुम्हाला वेळ नसेल प्रकट दिनाच्या दिवशी तर या छोट्या छोट्या सेवा करून सुद्धा स्वामी तुमच्यावरती प्रसन्न होतात आणि त्याचबरोबर तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू लागतात. तुमची साथ स्वामी महाराज कधीही सोडत नाही, हा माझा स्वतःचा विश्वास आहे. स्वामींवरती तेवढी श्रद्धा आहे, कारण खूप दिवसांपूर्वी माझ्याही बाबतीत असंच होत होतं. बाळ लहान असल्यामुळे माझ्याकडून कुठलीही सेवा होत नव्हती. तेव्हा अशा प्रकारे जप तारक मंत्र आमच्या घरात नेहमी चालू असायचा आणि त्याचा अनुभव मी वेळोवेळी घेतला आहे. त्यामुळे तुमच्याशी आज मी ते शेअर केलेलं आहे. तर आजचा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते. तर चला पुन्हा भेटूयात पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.